सगळ्यांच्या अंतःकरणात विराजमान परमात्मा पांडुरंगाला कोटी कोटी वंदन. आज आपण समजून घेणार आहोत बदल आणि रूपांतर यातील फरक. तू उभा आहेस या बागेत मला पकडण्याच्या प्रयत्नात. हळूहळू हात पुढे करतोय. तुझ्या डोळ्यात उत्सुकतेची चमक दिसते. माझ्या पंखांवरचे नाजूक रंग, सूर्यप्रकाशात उमटणारे सौंदर्य आणि फुलांवरून फुलांवर जणू एखादं पानच नाचतंय, हे सर्व तुला मंत्रमुग्ध करतंय. पण हे असं नेहमीपासून नव्हतं, बरोबर ना? तुला आठवतं का, जेव्हा पहिल्यांदा तू मला पाहिलं होतंस तेव्हा मी एका रेंगाळणाऱ्या अळीसारखा होतो, अगदी लहान, असहाय्य आणि तुझ्या सौंदर्यांच्या व्याख्येत कुठेच न बसणारा. कदाचित तू मला पायदळी तुडवलं असतंस किंवा माझं अस्तित्व पाहूनच तुला शहारा आला असता. माझ्याकडे पाहण्यास वेळ नव्हता, कारण मी महत्वाचा नव्हतो. आणि आज त्या जुन्याच मला तू विसरून गेलास. पण मी बदललो नाही, मी रूपांतरित झालो. ज्याला तू आज पाहतोस मी तोच आहे ज्याच्याकडे तू कधीतरी दुर्लक्ष केलंस. फक्त वेळ आणि संयम एवढंच मी बदललं. शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या वचनांवर माझा विश्वास आहे. ते म्हणतात, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे. सकळ जीवांचा करी तो सांभाळ, तुझ मुकलील ऐसे नाही. जैसे स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तू पाहे संचिताचे. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरिकृपे त्याचा नाश झाला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. माऊली, हा घडण्याचा प्रवास आत्म्याच्या आणि परमात्म्याच्या विश्वासावर अवलंबून आहे हे समजून घ्या. ज्यावेळी मला जगानं दुर्लक्षित केलं, मी गुपचूप झाकून घेतलं स्वतःला माझ्याच कोशात. मी लपलो नाही, मी वाढत होतो. त्या शांततेत मी स्वतःचा पुनर्जन्म घेत होतो. जुना मी तुटून पडत होतो आणि नव्याने काहीतरी आकार घेत होतो. हे सगळं सोपं नव्हतं. खरंच मोलाचं काही मिळवायचं असेल तर त्याला वेदना सहन कराव्याच लागतात.
जेव्हा मी बाहेर आलो तेव्हा मला तुझी साथ आणि दाद हवी नव्हती. माझं सौंदर्य ही माझ्या कथेची साक्ष आहे, कुणाच्या मान्यतेची नाही. आणि तरीही आता तू मला वेगळ्या नजरेनं पाहतो आहेस. का एवढ्या घाईने निर्णय घेतो आपण? एखाद्याला ऐकून न घेताच त्याला कुचकामाची गोष्ट ठरवतो. एकेकाळी तू मला पाहिलंस, पण समजून घेतलंस का? प्रत्येक अळीत एक फुलपाखरू लपलेलं असतं. प्रत्येक माणसात एक परिवर्तनाचं बीज दडलेलं असतं. कदाचित तोही अळीच होतास कधीतरी, आणि कोणीतरी तुला पूर्ण होण्याआधीच नाकारलं होतं. होते ना दुःख? पंख फुलण्याच्या आधीच नाकारलं गेलं की. परिवर्तन म्हणजे दुसरं काही बनणं नाही, ते म्हणजे स्वतःच अधिक असणं. अळी पक्षी बनत नाही, फुलपाखरू बनते. तिचं मूळ तत्व जपते, फक्त रूप बदलते. हेच मी तुला सांगू इच्छितो, तुला कुणीतरी होण्याची गरज नाही, तुला स्वतःच संपूर्ण व्हायचं आहे. तुझ्या दुःखांनी तुला शिकवू दे, तुझ्या संयमाने तुला घडू दे, कारण घडणं म्हणजे खऱ्या सौंदर्याची सुरुवात असते. या बागेतलं एकही झाड सहजासहजी उभं राहिलं नाही. प्रत्येक फुलामागे पावसाचा, उन्हाचा आणि वादळांचा संघर्ष असतो. झाडं उंच वाढतात कारण ती वेळ घेऊन वाढतात, एका रात्रीत नाही. आणि मी या सगळ्यांवर मात करून फुलपाखरू झालो. इतरांकडे जेव्हा पाहशील तेव्हा हे लक्षात ठेव, प्रत्येक जण या प्रवासात आपला सोबती असतो. कोणी अळी आहे अजून संघर्षात, कोणी कोशात आहे शांततेत घडतोय, तर कोणी फुलपाखरू झालाय, त्याच्या सुंदरतेनं आकाश सजवलंय. प्रत्येक टप्प्याला मान द्या, प्रत्येक कथेला साजरं करा. तू जे पाहतोस तेच तुला दर्शवतं. आता मी पंख पसरून उडतोय, पण मी तुला एक विचार देऊन जातोय. सौंदर्य हे पटकन ओळखता येत नाही, ते शिकावं लागतं. मी बदललो म्हणून नाही, तू बघायची दृष्टी बदललीस म्हणून सौंदर्य दिसू लागलं. शेवटी जीवनाच्या बागेत तू जेव्हा पुढे जात राहशील तेव्हा हे लक्षात ठेव, प्रत्येक जण फुलपाखरू होण्याच्या वाटेवर आहे. कोणी अळी आहे, कोणी कोशात, कोणी भरारा घेतोय. प्रत्येक पावसाचा आदर कर, प्रत्येक प्रवासाचा आदर कर, प्रत्येक टप्प्याला सन्मान दे आणि स्वतःच्या घडण्याच्या प्रक्रियेवर विश्वास ठेव. कारण शेवटी प्रत्येकाचं आकाश वेगळं असलं तरी पंख मात्र सारखेच असतात. प्रत्येकाचं आयुष्य फुलपाखरासारखंच असतं.
जर ही कथा तुमच्या अंतःकरणाला स्पर्शून गेली असेल तर एक शेअर करा, कुणीतरी अजून कोशात असेल. लाईक करा, कारण हे सौंदर्य तुमच्याही नजरेत आहे. सबस्क्राईब करा, कारण इथे प्रत्येक आत्मा फुलण्याची वाट पाहतोय. कॉमेंटमध्ये लिहा, तुम्ही कुठल्या टप्प्यावर आहात, अळी, कोश की फुलपाखरू? कारण शेवटी प्रत्येकाचं आकाश वेगळं असलं तरी पंख मात्र सारखेच असतात. The Rahane Reflections. Ramakrishna Hari, Ramakrishna Hari, Ramakrishna Hari.